गेल्या काही वर्षांमध्ये राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघाले. आधी एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतून बाहेर पडत भाजपसोबत सरकार स्थापन केलं, त्यानंतर अजित पवारांनी तेच केलं. हे होत नाही तर आता काँग्रेस पक्षाला पक्षफुटीचं ग्रहण लागलं. अनेक बड्या नेत्यांनी काँग्रेसची साथ सोडल्यानंतर नुकताच माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. काँग्रेस पक्षाने चव्हाणांना मोठं मोठी पदं देऊन यथोचित मान दिला होता. तरीही चव्हाणांनी असा निर्णय घेतल्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. भाजपने इतर पक्षातील बड्या नेत्यांना सोबत घेऊन आपलं सत्तेचं गणित एकदम फिट केलं. पण या सगळ्यांमागे आणखीन एक नाव समोर येतंय, ते म्हणजे आशिष कुलकर्णी. आधी एकनाथ शिंदे आणि आता अशोक चव्हाण यांना भाजपसोबत आणण्यासाठी कुलकर्णी यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे आशिष कुलकर्णी नेमके कोण आहेत, त्यांची रणनीती नेमकी काय आहे, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आशिष कुलकर्णी हे शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू सहकारी होते. पण नारायण राणे यांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा कुलकर्णी यांनीच राणेंना काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यासाठी मदत केली होती. अल्प काळासाठी त्यांनी काँग्रेस नेते दिग्विजय सिंग यांच्यासाठी देखील काम केलं. अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना कुलकर्णी यांनी चव्हाणांसाठी देखील काम केलं होतं. पुढे राजकीय आलेख बघता ते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आले. सध्या ते मुख्यमंत्र्यांकडे सीएमओ मध्ये मुख्य समन्वयक अधिकारी म्हणून काम पाहतायत. तसेच ते शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील समन्वयक म्हणून देखील काम सांभाळतायत. आशिष कुलकर्णी यांचं नाव गाजलं ते गेल्या राज्यसभा निवडणुकावेळी. गेल्या राज्यसभा निवडणुकीवेळी भाजप विरोधी पक्षात होता, पण तरीही तीनही जागा भाजपनं जिंकल्या होत्या. त्यामुळे त्यावेळच्या महाविकास आघाडीला चांगलाच धक्का बसला होता आणि या सगळ्यांमध्ये नाव आलं होतं आशिष कुलकर्णी यांचं. गेल्या निवडणुकीत केंद्रीय मंत्री पियुष गोयल, माजी मंत्री अनिल बोंडे यांना सगळ्यात जास्त 48 मतं मिळाली होती. त्यानंतर सर्व आमदारांनी तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या धनंजय महाडिकांना दुसऱ्या क्रमांकाची मतं दिली. या मतांचं हस्तांतरण झाल्यानं महाडिक विजयी झाले आणि या सगळ्या गणितामागे होते कुलकर्णी. यानंतर एकनाथ शिंदेच्या बंडातही सगळा प्लॅन आखला होता तो आशिष कुलकर्णींनी. शिवसेनेतले फुटू शकणाऱ्या आमदारांची यादी त्यांनी नेत्यांसमोर मांडली होती. त्यांच्या पक्क्या अभ्यासामुळे 40 आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले होते. याशिवाय सत्ता संघर्षामध्ये निवडणूक आयोग असेल, सुप्रीम कोर्ट असेल किंवा विधानसभा अध्यक्षांच्या समोर झालेल्या सुनावणीसाठी कुलकर्णी यांनी अभ्यासपूर्ण माहिती दिली होती. त्यामुळे सर्व खटल्यांचा निकाल शिंदेच्या बाजूने लागले. यानंतर सूत्र हलली ती राज्यसभेसाठी. निवडणूक आयोगानं राज्यसभेची निवडणूक जाहीर केल्यानंतर सूत्र हलली. महाराष्ट्रासाठी 6 जागांसाठी राज्यसभेची निवडणूक होत आहे. भाजपचे 3 उमेदवार आणि शिवसेना राष्ट्रवादीचे प्रत्येकी एक उमेदवार निवडून येण्याची खात्री होती. पण काँग्रेसला उमेदवाराबाबत मात्र अनिश्चितता होती. 2022 मध्ये काँग्रेसकडून राज्यातील नेत्याला उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती, परंतु काँग्रेसने गांधी कुटुंबियांच्या जवळचे इम्रान प्रतापगडी यांना उमेदवारी दिली. आता काँग्रेसने माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी दिली. या नाराजीचा फायदा घेऊन अशोक चव्हाण यांना भाजपमध्ये आणणं आशिष कुलकर्णी यांना सोपं झालं आणि अशा प्रकारे या सगळ्या रणनीतीमध्ये कुलकर्णींचा फॉर्म्युला कामी आला आणि त्याचा फायदा भाजपला झाला. आता आगामी निवडणुकांमध्ये आणखीन कोणकोणती रणनीती भाजप आखतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता आपण जी माहिती ऐकली त्याविषयी लिखाण केलं होतं माझे सहकारी संतोष कानडे यांनी आणि आपल्याला ही माहिती esakal.com या वेबसाईटवर देखील वाचता येईल. तरी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि एकंदर तो संपूर्ण राजकारणाविषयी तुमचं मत काय, आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.